करायचंय, चला. समीर, ओहो, पहिल्या चेंडूवरती स्विंग जेट फटका, स्टँड डिलिव्हरी, सीमा रेषा पार, लांब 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 षटकार, सीमा पार आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवरती आक्रमण केलं जातंय समीरच्या विरोधात. ऋतिक याने सहा धावा ची मोर आणि सहा धावाचं अकाउंट ओपन केलं जाते. मॅच बॉल द्यायचा लगेचच द्या. लाईनमॅन लक्षात घ्या, आपण दिवसभर एवढं उन्हात मेहनत घेतलाय, आता काही क्षण राहिलेत या स्पर्धेचे. लाख मोलाचं सहकार्य असेल. मॅच बॉल द्यायचा लगेचच, चला. पुढील चेंडू पाहायला मिळतोय समीर यांचा आपल्याला पाहायला मिळेल. समीर, हो हो, यावेळेस यॉर्कर चेंडू खोदून काढला, सन्मान दिला, तितकाच चांगले प्लेट पाहायला मिळते आणि एक सिंगल घेतली जाते, स्ट्राईक रोटेट केली जाते. धावफलकावरती धावसंख्या लागली सात. यावेळेस करण्याचा प्रयत्न परंतु असफल. Dot ball, clean bowled आपण पाहतोय. एक्सनचा वेध घेणारा चेंडू बॅक टू the pavilion. पहिला धक्का बसतोय नवनिर्माण दत्तवाडी संघाला.
पुढे चेंडू पाहायला मिळेल आपण पाहतोय. नवीन बॅटर दाखल झाले, जकडून ठेवलं जातंय. आता मात्र पंचांकडून नो बॉलचा इशारा येतोय. स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आपण पाहतोय आठ धावा.
मोठ्या जर लक्ष दे.
यावेळेस आडवा बॅटिंग खेळा फटका आपण पाहतोय.
सामने बाकी
नऊ धावा धावफलकावरती लागल्या आहेत.
दुसरा सामना आहे ना? हा,
स्पीडअप करा. आता जर पाहिलं तर घड्याळामध्ये वाजले
चार तीन चाळीस.
तीन चाळीस. अजून आपल्याला पुढील सामने खेळवायचे आहेत. यावेळेस मात्र आपण पाहतोय चांगला खोदून काढला चेंडू आपण पाहायला गेलं तर, आणि स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे दहा. स्पीडअप करायचा आहे. चला दुसरा गोलंदाज येऊन दे. अजून पुढील सामने खेळवायचे आहेत. बाजूला बसले.
प्रशांत गोलंदाजी करण्यासाठी. हो हो हाफ टॅकल बॉल आणि चेंडू चालला. अर्थातच मला वाटतं दातिवली स्टेशनला जा, चेंडू घेऊन ये, यस सांगतोय तो, परंतु काय सहा धावा पाहायला मिळाला. चेंडू अक्षरशः खोदून काढला. सोळा धावा धावफलकावरती लागल्या आहेत. जसा चेंडू हाफ टॅकल त्यावरती ऍक्सिलेटरवर पाय देऊन चेंडू चालला सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा बादची कडा कमबॅक केलं होतं इथं मात्र, परंतु कीपर तिथपर्यंत पोहोचू शकले नाही आहेत, कलेक्ट करू शकले नाही आहेत. आणि या, या चेंडूवरती मिळेल एक धाव. एका धावेने धावफलकावरती धावसंख्या आपण पाहतोय सतरा. आता मात्र कोणाचा खतरा वाढेल? सतरा आलेत स्कोरबोर्ड वरती, परंतु आता मात्र कोणाचा सत्रे वाजणार हे देखील पाहणे गरजेचं आहे. खतरा कोणावरती येणार? परंतु का पाहायला मिळतंय यावेळेस, का पाहायला मिळतंय? पण सामचे वळतायत. व्हाईट बॉल, व्हाईट प्लस एक अशा दोन धावा मिळतील. या दोन धावेने स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे एकोणीस धावा. चपळाई चपळाई चित्याची चपळाई आपण पाहिली आता जे चेंडूवरती आपण पाहतोय.
यांना साईडला दे. माणसं आहेत ते लांब राहतात, शांत रुजवले.
यावेळेस नक्कीच चांगला चेंडू पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे, तंबल जोरू झाले आहेत. एकवीस धावा धावफलकावरती लागल्या आहेत. यावेळेस हेलिकॉप्टर नक्कीच. हो काय पाहायला मिळतंय? पुढचा दरवाजा उघडा ठेवला जातोय. मागच्या बाजून चोरी झाली. बॉल ढेगाच्या फटीतून सरसर करत बाउंड्री लाईन कडे चार धावा नक्कीच, आणि चार धावा पाहायला मिळत आहेत. पंचवीस धावा धावफलकावरती लागल्या आहेत. हो यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. त्यावरती काय पाहायला मिळते? तू यस मी यस, परंतु नाही आहे. तू तू मेमे मैदानाच्या आतमध्ये होत होती, परंतु थांबवलं जातंय. आता मात्र कोणतीही धाव नाही आहे.
एक काम कर, तू चेंडू
नक्कीच आपण पुन्हा एकदा गॅप मध्ये चेंडू थर्डमॅनच्या दिशेने आपण पाहतोय
तिसरा आहे, तिसरा आहे.
आणि स्कोर बोर्ड वरती धावसंख्या लागली आहे. इनिंग देखील संपते. बारा चेंडू मध्ये स्कोर बोर्ड वरती रन करायचे असतील. अठ्ठावीस धावा, एकोणतीस धावांचं लक्ष असेल कातकरवाडी संघासमोर. चला स्पीडअप करायचंय. दोन्ही बॅटर देखील गेलेत, आपण देखील जायचं आहे.
कुठं आहे बॅटर?
यानंतर होणारा सामना पाहायला मिळेल तुंबार शिंदेवाडी वर्सेस कोंडवाडी. स्पीडअप करायचं आहे. दोन्ही कॅप्टनना विनंती असेल आपण टॉस साठी यायचं आहे. तुंबार शिंदेवाडी वर्सेस कोंडवाडी यानंतर होणारा सामना, एक मॅचिंग, एक कॅप आणि एक ट्रॅक. संघ दाखल होतोय. जास्त वेळ टीम मीटिंग करू नका. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत, लक्षात घ्यायचं आहे.
बॅट्समन
स्पीडअप करा, चला.
प्रिंट केले नवीन.
चला स्पीडअप करायचंय, स्पीडअप करा. चला
हे संगमेश्वरचे म्हणजे संगमेश्वरचं बोलला ना तुम्ही?
डॉट बॉल पाहतोय तुषार यांचा पहिला चेंडू सुरेख आपण पाहायला मिळालाय. नक्कीच आपण पाहतोय पुढील चेंडू पाहायला मिळतोय तुषार यांचा आपल्याला पाहायला मिळेल प्रशांतसाठी. आडवा बाटने खेळला फटका, स्लॉट मध्ये चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहेत.
कॅमेरा समोर नाही आहे.
दोन धावा पाहायला मिळत आहेत. पुढील चेंडू पाहायला मिळेल तुषार यांचा आपण पाहतोय. नक्कीच प्रशांत आपल्याला पाहायला मिळतील. आडवा बाटने स्लॉट मध्ये चेंडू आहे, परंतु मिस स्ट्रोक, येस, आणि झेल पकडला जातोय. बॅक टू the pavilion आपण पाहतोय.
जे रे करतो मग तुला फोन.
नवीन बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुषार यांचा पुढील चेंडू हौसला जरूर खेळला जातोय. ग्राउंडचाच वापर केला जातोय. क्षेत्ररक्षण थोडेसे तंबल झाले, मात्र प्रोटेक्शन होत आहे. आणि यावेळेस का पाहायला मिळतंय चपल आहे. हो हो what effect, हो हो काय या ठिकाणी पाहायला मिळालंय. स्वतःला अक्षरशः झोकून दिलंय. येस, मला धावा वाचवायच्या आहेत माझ्या संघासाठी, आता मात्र मला ती कामगिरी करावी लागेल आणि तेच सिद्ध केलंय. अप्रतिम प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला यश देखील आले. तुषार नावाप्रमाणे ते हुशार देखील निघाले, अर्थातच हुशार देखील आहेत. काय यांची नवीन चांगल्यासाठी आपण पाहतोय.
गौऱ्या गौऱ्या.
रोशन नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस का पाहायला मिळतंय, नक्कीच आपण पाहतोय.
विकेट.
आणि विकेटचे पतंग बॅक टू the pavilion. तंबूच्या आसऱ्याला काय गोलंदाजी केली आहे. पहिल्या षटकामध्ये प्रभावित केलं जाते. अप्रतिम गोलंदाजी आपण पाहतोय. स्कोरवर वरती धावसंख्या आपण पाहिली गेली तर चार, दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये चार या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड.
स्कोर सांगा ना.
चार धावा.
दुसरी कोण घेतोय?
ऋतिक.
ऋतिक आले आहेत गोलंदाजी करण्यासाठी, निर्णायक षटक टाकण्यासाठी. स्पीडअप करा चला.
तुझा आहे काय होता?
एकदम इझी येते ना.
हायेस्ट किती आहे?
ओहो, यावेळेस का फटका पाहायला मिळाला. फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक आणि यावेळेस झेल सोडला जातोय. कैच छोड़ी तो मैच भी छोड़ी, आने वाले गेंद को आपको नतीजा भुगतना पड़ेगा इस बार. नक्कीच
सिक्स्टी टू सकाळी आमचा होता तो पहिला. तोच असेल बहुतेक माझ्या मते.
नक्कीच आडवा बॅटने खेळला फटका आपण पाहतोय.
कुठला हा?
क्षेत्ररक्षक आहेत,
हा गेलाय ना वासाड्या.
करा
या पहिल्याच लाईन मारल्यात, मग गेलाय बोलतोय मला.
त्यावेळेस सही करण्याचा प्रयत्न, परंतु असफल. डॉट बॉल आपण पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सज्ज झाले डॉट बॉल.
चांगला.
बस नक्कीच बॅटची कडा आपण पाहतोय. नक्कीच आपण पाहतोय. स्पीडअप करायचा आहे. यानंतर होणारा सामना तुंबाड शिंदेवाडी वर्सेस कोंडवाडी. तर या झालेल्या नाणेफेकीचा कौल लागलाय. नाणेफेकीचा कौल लागलाय तुंबाड शिंदेवाडी संघाच्या बाजूने. प्रथम त्यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय स्वीकारलाय. तर कोंडवाडी संघ आपले अकरा खेळाडू तयार ठेवायचे आहेत क्षेत्ररक्षण करण्यासाठी. आणि या बस का पाहायला मिळतंय सामना फिनिश आणि सामना जिंकला जातोय. अभिनंदन. आणि आता झालेल्या मॅच मध्ये सामना सामनावीरचा पुरस्कार जातोय अर्थातच ऋतिक याला. आपण यायचं आहे, चला. आणि त्याचबरोबर आपला कातकरवाडी संघ आपलं सन्मान चिन्ह घ्यायचं आहे. चला स्पीडअप करायचा महाधुरंधर. चला मैदानाच्या आतमध्ये सीमा रेषेला वंदन करून आतमध्ये जात असताना आपल्याला संघ पाहायला मिळतोय.